नमस्कार रसिक श्रोते हो, मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा प्रतिष्ठानमध्ये नवरात्र विषय या उपक्रमाअंतर्गत नवरात्रीचे रंगमध्ये मी सौ मुग्धा करंदीकर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजची सातवी कालरात्री माता रंग काळा आहे आणि तिच्यावर मी आठ ओळी केलेल्या आहेत, त्या मी ऐकवते. गर्दभावर आरूढ सातवी कालरात्री, रूप तिचे उग्र वर्ण कभिन्न काळी. गर्दभावर आरूढ सातवी कालरात्री, रूप तिचे उग्र वर्ण कभिन्न काळी. भीती आणि तणावग्रस्त लोकांना उद्धरणारी अशा या मातेला वंदन, शनीची पीडा टाळी. भीती आणि तणावग्रस्त लोकांना उद्धरणारी अशा या मातेला वंदन, शनीची पीडा टाळी. डोळ्यातून अग्निज्वाळा, हाती तराजू काटा, केस मोकळे गळा चमचमती माळ असते. डोळ्यातून अग्निज्वाळा, हाती तराजू काटा, केस मोकळे गळा चमचमती माळ असते. नेत्र ब्रह्मांडासारखे गोल विशाल, नेत्र ब्रह्मांडासारखे गोल विशाल, साधकांच्या सहस्रार चक्रात वसते. साधकांच्या श सहस्रार चक्रात वसते. तर श्रोते हो, माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.